वारणानगर-पारगाव परिसरात बाप्पांचे उत्साहात आगमन. पन्हाळा व हातकणंगले तालुक्यातील वारणानगर, कोडोलीसह नवे पारगाव, जुने पारगावसह निलेवाडी, तळसंदे, घुणकी, चावरे, किनी, वाठार तर्फ वडगाव, अंब, पाडळी व मनपाडळी परिसरात गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरयाच्या गजरात गणरायाचे उत्साहात आगमन झाले.
पारंपरिक हलगी, घुमके, ढोलताशांच्या गजरात सकाळपासून रात्री उशिरापर्यंत येथील घरातून व निवासी शाळा विद्यालयासह विविध ठिकाणी उत्साह व चैतन्यमय वातावरणात मुली वाचवा मुली शिकवा संदेशात लाडक्या मुली, महिला, विद्यार्थी व गणेश भक्तांच्या हस्ते बाप्पांचे स्वागत व आगमन उत्साहात होतं. श्री गणेशाची विधिवत प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. तर विविध तरुण मंडळांकडूनही पारंपरिक वाद्यांच्या गजरात मंडळातील कार्यकर्त्यांच्या हस्ते मंडळाच्या ठिकाणी रात्री उशिरा बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान तळसंदे विश्ववर्णा पब्लिक स्कूल ज्युनियर कॉलेजचे सचिव DP Patil, मुख्याध्यापक दीपक महाडिक, संचालिका VD Patil, Mahesh Nerlekar, Kumari Siddhi Doijad, Chandrakant Doijad, Urmila Doijad यांच्यासह गणेश भक्त, महिला व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिवकुमार सोने, वारणानगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.